Nagpur जिल्ह्यातील तहसील पोलीस ठाणे हद्दीतील भक्ती गारमेंट्स दुकानात झालेल्या मोठ्या चोरीच्या प्रकरणात पोलिसांनी गुन्हा उघडकीस आणला आहे. 31 जानेवारीच्या रात्री दुकानातील गल्ला फोडून 5,96,000 रुपये चोरी झाल्याची तक्रार दुकानाचे संचालक मुकेश अडवाणी यांनी दिली होती. पोलिसांनी यावर कारवाई करत एक मजूर अटक केला आहे. नागपूरमधील तहसील पोलीस ठाणे हद्दीतील भक्ती गारमेंट्स दुकानात चोरीचा मोठा प्रकार घडलाय. 31 जानेवारी रोजी रात्री दुकानातील गल्ला फोडून 5,96,000 रुपये चोरी झाले होते. दुकानाचे संचालक मुकेश अडवाणी यांनी या प्रकरणी पोलिसांकडे तक्रार केली होती. पोलिसांनी तपास सुरू केल्यानंतर दुकानात काम करणाऱ्या एका संशयित मजुराच्या हालचालींवर लक्ष ठेवले आणि त्याची चौकशी केली. चौकशीत त्या मजुराने चोरी केल्याची कबुली दिली आहे. 5 लाख तो व्यक्ती गेल्या 9 वर्षांपासून या दुकानात काम करीत होता. त्याने कर्ज फेडण्यासाठीच ही चोरी केल्याचे सांगितले. पोलिसांनी त्याच्याकडनं चोरी केलेली रकमेतनं 93,000 रुपये जप्त केले आहेत. या प्रकरणात पोलिसांनी गुन्हा उघडकीस आणला आहे आणि आरोपीला अटक केली आहे.
तहसील पोलीस ठाण्याच्या हद्दीत मुंशी गल्ली येथे भगत गारमेंट्स हे मुकेश आडवाणी यांचं कपड्याचं दुकान आहे. सदर ठिकाणी त्यांनी दिनांक 31 जानेवारी 2025 रोजी रात्री 9 वाजताच्या सुमारास दुकान बंद करून ते गेले होते व 1 तारखेला सकाळी 11:30 वाजता ते जेव्हा दुकान पुन्हा उघडण्यासाठी आले व दुकानात प्रवेश केला असता त्यांना लक्षात आलं की त्यांच्या दुकानात जी काउंटरच्या ड्रॉवरमध्ये ठेवलेली रक्कम जी आहे ती चोरीला गेलेली आहे. त्याबाबत त्यांनी पोलिसांना माहिती दिली. सदर प्रकरणी मुकेश आडवाणी यांनी दिलेल्या तक्रारीवरून तहसील पोलीस ठाणे येथे रात्रीच्या घरफोडीचा गुन्हा दाखल आहे. त्यामध्ये एकूण 5,94,96,000 इतकी रक्कम चोरीला गेल्याचे नमूद आहे. गुन्ह्याच्या अनुषंगाने तपास पथकाने तपास करत असताना सदर दुकानात काम करणारा आरोपी भारत ज्ञानेश्वर हेडाऊ, वय 28 वर्षे, राहणार बाजीराव गल्ली, हेडाऊ मोहल्ला, याच्या संशयास्पद हालचालीवर लक्ष ठेवून त्या गुन्ह्याचा तपासकामी ताब्यात घेऊन तपास केला असता त्याने गुन्हा केल्याबाबत कबुली दिली. त्याच्याकडून गुन्ह्याच्या तपासादरम्यान एकूण 5,93,550 रुपये जप्त करण्यात आलेले आहे. सदर गुन्ह्यातील आरोपी हा जो आहे तो सदर भक्ती गारमेंटच्या दुकानात मागील 9 वर्षापासून काम करत होता हेल्पर म्हणून. त्यामुळे त्याला दुकानातली प्रत्येक गोष्टीची इत्थंभूत माहिती होती. आरोपीचं यापूर्वीचं काही गुन्हेगारी रेकॉर्ड उपलब्ध नाही आहे. तपासादरम्यान आरोपीने त्याला 40,000 रुपये कर्ज झाले असल्याचे सांगितलेलं होतं. ते कर्जाची रक्कम फेडण्यासाठी म्हणून आरोपीने ही चोरी केली असल्याचं सांगितलेलं आहे.
पोलिसांनी चोरी करणाऱ्याला अटक करून मोठ्या प्रमाणात रक्कम जप्त केली आहे. कर्जाच्या दबावामुळे हा गुन्हा करण्यात आल्याची माहिती मिळाली आहे. या प्रकरणात पोलिसांचा तपास पुढील सुरू आहे.